रमजानचा महिना सध्या सुरू आहे रमजानमधील सत्तावीसवा रोजा रविवारी झाला आता येत्या अकरा एप्रिलला रमजान ईद आहे ईदीसाठी नागरिकांची खरेदीची लगबग सुरू आहे खरेदीच्या सोयीसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मीना बाजार सजला आहे जव्हार गेट ते टांगापडाव चौक दरम्यान हा बाजार सजला आहे लहान मुले महिला पुरुष यांची मीना बाजारमध्ये एकच गर्दी आहे सुका मेवा तसेच अन्य साहित्यांची दुकानं येथे लागली आहेत जगातील सर्व मुस्लिम बांधवांचं पवित्र उत्सव म्हणजे रमजानचं पर्व याच रमजानच्या महिन्यामध्ये संपूर्ण देशातील जगतातील मुस्लिम बांधव रोजा अदा करत असतात रोजा म्हणजेच उपवास हा महिना म्हणजे अतिशय पवित्र महिना मुस्लिम बांधवामध्ये समजला जातो आहे याच उत्सवामध्ये अमरावती शहरातील मीना बाजार जो भरला जातो आहे त्या मीना बाजारामध्ये अमरावती जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील मुस्लिम बांधवच नव्हे तर अनेक समाजातील समाज बांधव अनेक साहित्यांची खरेदी करण्यात दाखल होत आहेत आणि हाच मिनी बाजार अमरावती शहरातील जवाहर गेट ते इतवारापर्यंत जाणाऱ्या या मार्गावर भरला जातो आहे अनेक वर्षाची ही परंपरा आहे आणि याच रमजानचा पवित्र उत्सव साजरा करण्याकरिता अमरावती शहरातील अमरावती जिल्ह्यातील हजारो मुस्लिम बांधव आपल्या कुटुंबासह याच मीना बाजारमध्ये अनेक साहित्यांची खरेदी करण्याकरिता दाखल झाले आहेत साहित्य काय असेल ते, ते संपूर्ण याच मीना बाजारचा थेट आढावा आपण घेऊया युवक आपल्याशी जोडलेला आहे क्या बी आप रोजा के बारे में रोजा जो रमजान महिने में रोजा अदा करते हां रमजान महिने में हम जो रोजा रखते उसका शायरी का वक्त तीन बजे से स्टार्ट होता है और छे बज के कभी पैंतीस मिनट जैसे जैसे मतलब रोजे बढते आहे रोजे के दिन बढते आहे वैसे वैसे उसका टाइमिंग भी बढ़ता है और शहरी का वक्त कम होते जाता है और इफ्तार का वक्त बढ़ते जाता है और फिर इफ्तार के बाद में फ़जर की नमाज़ पढ़ते हैं फिर जोहर होती है दोपहर में फिर पाँच बजे के वक्त असर की नमाज़ फिर मगरिब की नमाज़ फिर ईशा की नमाज़ फिर उसके बाद तरावी छब्बीसवें रोजे को हमारा जो है वो कुरान मुकम्मल हो जाता है फिर छब्बीस के रोज़े के बाद अलम से तरावी शुरू होती है आ, आज कौन सा रोज़ा है आज का सत्ताईसवें रोजा है सबसे सबसे अच्छा तो महत्वपूर्ण तो दिन रहता है नहीं छब्बीस का मतलब ये जो रमज़ान का महीना है आ, ये तो हमारा पूरा ही मतलब नूर्य का महीना है हमारी ये और उसके बाद जो हमारा छब्बीसवा रोजा होता है थोड़ा वो थोड़ा खास होता है मतलब ये थोड़ा स्पेशल है इसमें बहुत सारे बच्चे लोग रोजा रखते हैं जो मतलब सात साल के बच्चों पे हमारे रोजे फर्ज हो जाते हैं वो सात साल के बच्चे या सात साल से छोटे वाले बच्चे भी रखते हैं मतलब ये जो छब्बीस का रोज़ा है ये सबसे अजीज दिन है हमारे लिए इसमें बच्चे भी रखते हैं और अभी तो मतलब आज का सत्ताईसवा रोजा है अब तीन चार रोजे ही बचे हैं कोई साल मतलब उनतीस रोजे होते हैं कोई साल तीस रोजे होते हैं अब इस साल तो हमको पता नहीं कि इस साल भी चांद रात कौन सी होंगी उनतीस के रोजे की चांद रात रहेंगी अगर चांद दिख गया तो रहेंगी और मतलब तीस रोजे हो गए तो फिर तो इकतीसवें रोजे का जो दिन आता है मतलब वो इतने दिन हमारा कन्फर्म रहेगा रमजान ग्यारह तारीख को तारीख है, अच्छा। है हाँ कन्फर्म नहीं है मतलब वो हमारे चांद के ऊपर है अच्छा। चांद के ऊपर डिपेंड है ग्यारह की भी हो सकती दस की भी हो सकती है अब... कैसे अच्छा कपड़े वगैरह शीर खुरमा शेर खुमा वो शीर खुरमा वगैरह वो तो हमारा रिवाज है बाकी जो कपड़े वपड़े है वो तो बच्चे वगैरह सब पहनती है वो तो हमारी खुशी है अपने देश में अमन शांति के लिए क्या दुआ करेंगे अलग अल्हम्दुलिल्लाह हमारा देश तो बहुत अच्छा है मतलब बहुत एकता है हमारे देश के अंदर कि सभी समाज के लोग हिंदुस्तान में रहते हैं ये तो बड़ी खुशी की बात है बाजार सब भाई लिए के मुस्लिम मुस्लिम हिंदू मुसलमान उनके लिए अच्छा था है अच्छा बढ़ा है अल्लाह और आगे और बढ़ाए और ऐसी ज़िंदगी चलते रहे आने वाला कमल है तो कांग्रेस आएगी तो अभी, अभी इलेक्शन नहीं अपन रमजान का महीना जो पवित्र ना मैंने आनंद मिला अच्छा बारा है सब के लिए अच्छा है अगले साल और बढ़ के आधिया खरीदी करे और से अपने बाल बच्चों में सुकूनते रहे पवित्र रमजान महीना प्रतिक्रिया अतिशय सूर्य माध्यम स्पष्ट एक युवका ने स्पष्ट किया थेट आपण शिरलेलो आहे मीना बाजारमध्ये अनेक साहित्यांची दुकाने याच मीना बाजारमध्ये थाटलेली आहे घड्याळ असेल कपडे असेल अनेक साहित्यांची दुकाने सजलेली आहेत महिलांकरिता बांगड्या असेल सुंदर सुंदर साहित्यांची दुकाने सजलेली आहेत आणि अतिशय उत्साहाचं वातावरण याच मीना बाजारमध्ये दिसून येत आहेत म्हणजे या मीना बाजारमध्ये फक्त मुस्लिमच नव्हे तर संपूर्ण धर्मातील समाज समाजबांधवसुद्धा मोठ्या हिरिने आणि आनंदाने साहित्यांची खरेदी करण्याकरिता दाखल होत असतात अमरावती शहरातील जवाहर गेट ते इतवारा बाजार रस्त्याच्या बाजूला हा महत्त्वपूर्ण अनेक वर्षांची परंपरा असलेला मीना बाजार समजला जातो आहे बांगड्यांची साहित्यसुद्धा आपण पाहत आहात शांततेत आणि उत्साहाचं वातावरण या परिसरामध्ये दिसून येत आहेत असला नाही का ना बरं जे आपण अमरावती अमरावतीमध्ये जितकं आपण माझ्या मार्केट आपण मार्चे भर अमरावती अमरावतीमध्ये त्याचा मार्केट मतलब किती भरता नाही पर आपलं मार्केट लाभ आहे या माध्यमातून आपण अनेक नागरिकांच्या प्रतिक्रियासुद्धा प्रतिक्रियासुद्धा जाणून घेत आहोत अत्तर असेल अनेक साहित्यांची खरेदी करण्याकरिता महिला पुरुष लहान बालकसुद्धा मोठ्या आनंदाने याच मिनाबाजामध्ये सहभाग झालेला आहेत आणि काही दिवसानंतर रमजानचा पवित्र उत्सव मोठ्या आनंदाने संपूर्ण जगतात मुस्लिम बांधव साजरा करणार आहेत अत्तर परफ्युमच्या बॉटल्ससुद्धा आपण बघत आहात या मीनाबाजारामध्ये अनेक अत्तरांचे बॉटल्ससुद्धा विकलेले आहेत आणि रमजान महिन्यामध्ये रमजानचा पर्व रमजान उत्सव याचं अत्तर परफ्युम्सचा मोठा त्याला मागणी असते शिरखुरूमात जे एकमेकांना नातेवाईकांना मित्र तो मित्र बांधवांना आपल्या घरी बोलावून त्यांना शिरखुरुमा दिल्या जात आहे सुद्धा परंपरा मुस्लिम बांधवांच्या रमजान पर्वामध्ये समजलं जात आहे अनेक वर्षांची ही परंपरा आहेत आणि खरोखरच या आपल्या भारत देशामध्ये सुद्धा अमन आणि शांतीचासुद्धा याच पर्वामध्ये मुस्लिम बांधव दुवा करत आहेत अल्ला पुढे नतमस्तक होत आहेत आणि स्वतः सुखी राहावं सर्व जग सुखी राहावं देशात जगतात सुख शांती अमन राहावी याकरतासुद्धा दुवा केली जात आहे अशीसुद्धा एका युवकाने आपल्या सिड्युन्सकडे प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत लहान मुलांचंसुद्धा सा खेळणींचे साहित्य याच मिनाबाजारामध्ये सहजलेलं आहे ते थेट दृश्य बघू शकत आहे संपूर्ण कुटुंब आपल्या लहान मुलांसह सा अनेक साहित्यांची खरेदी करण्याकरिता दाखल होत असतात शिरखुर्मामध्ये सुद्धा आपण बघू शकता खारका असेल काजू असेल बादाम असेल ये सुद्धा साहित्य या से आहेत ये रमज़ान महीने में प्रार्थना करते हैं पाक साफ कपड़े अच्छे कपड़े पहन के नमाज वगैरह इस्तेमाल करते उसके बाद में ईदगाह मस्जिद वगैरह जाते में पीते घर का ये हो गया त्योहार फेस्टिवल और ये जो है हमारा जो दुकान है ये खुशबू है ये खुशबू लगाते नहा धो के बेहतरीन कपड़ा पहन के अपर रहा था कितने सालों की अब की दुकान है आपकी दुकान कम से कम चालीस साल से बच्चा पैदा नहीं होता सब चालीस साल से मेरी बयासी साल की उम्र हो रही है अब चालीस साल के पहले और अभी क्या फर्क दिख रहा है आपको बहुत बड़ा फर्क पहले जो था ये मेन माना जाता था अभी और आज क्या नहीं हो गई लोग बहुत कम आ रहे हैं हालांकि मार्केट गेट होना चाहिए लेकिन वो हर जगह लोग कहीं भी बैठे कर ला रहे रह थे तो इसी तरह इतना कम हो गया है मार्केट वो नहीं तो नंबर एक में था ये। और ये कई सालों से एक सड़का ऐसे चले आ रहा है और इससे एक फ़ायदा ये था कि बाहर गांव के देहातों के जो है बलगाँव हो गया इधर हो गया ये लोग सब यहीं आते थे खरीदी को तो और अच्छा दिखता था मजबा आज जो तुम देख रहे कर रहे ये समझिए आखिरी दिन बोलो या पहले दिन बोलो ऐसा आज का बस क्या दुआ करेगी अमन और शांति के देश में हाँ सबका भला हो सब कुछ चले, सब छान से रहे देश के केंदर अथवा हा एकता मी के त्यौहार हर हर इथे का फेस्टिवल त्योहार मनाय सब धर्म याच रमजान पवित्र उत्सवामध्ये शिरखुर्मा जे अनेक आमंत्रित पाहुण्यांना शेजारी नागरिकांना सर्वांना आमद्रितला करून शिरखुर्मा दिला जातो आहे ते शिरमा शिरखुर्मा भरण्याकरिता जे साहित्य लागतं आहे त्या साहित्याची दुकानेसुद्धा सजलेली आहेत खारका असेल बदाम असेल काजू असेल संपूर्ण या साहित्यांची दुकाने सजलेली आहेत या शिरखुर्माबद्दल काय माहिती तीसुद्धा आपण जाणून घेऊया हमारी जो दुकान आहे पचास साल पुरानी दुकान आहे की सेवा हम करते हैं और ये शिरखुर्मा की दुकान जो है अभी हमारे पास इतना रीजनेबल रेट है कि छः सौ चालीस रुपये किलो बादाम, छः सौ चालीस रुपये किलो काजू और एक सौ तीस रुपये किलो खोपरा दो सौ साठ रुपए किलो खुरमा और किशमिश है एक दो सौ चालीस रुपये किलो और ये शुरू ये जो रमज़ान महीना है जो हमारा हम इसमें दुआ ये कर रहे हैं कि देश के हाल पर शांती क्रांतीचे हमारे देश में शांती हो ये है हमारी मध्ये शेवयाला खूप महत्व असते आणि डिमांड सुद्धा असते याच रमजानच्या महिन्यामध्ये शेवया खरेदी करण्याकरिता याच मिनी बाजारामध्ये अनेक मुस्लिम बांधव दाखल झालेले आहेत आपण थेट दृश्य पाहू शकता शेवयांचे हे दृश्य आहेत शेवयासुद्धा विक्रीला मिनी बाजारामध्ये सज्ज झालेले आहेत दुकाने सज्ज झालेले आहेत आणि शिरखुर्म्यामध्ये शेवयांचं महत्त्व असल्याने अनेक मुस्लिम बांधव आपल्या कुटुंबासह शेवयांचीसुद्धा खरेदी करण्याकरिता था, दाखल झालेले आहेत उत्साहाचं वातावरण आणि सत्तावीसवा रोजा आजचा छब्बीसव्या रोजामध्ये लहान बालकांनीसुद्धा रोजा अदा केली आणि आज सत्तावीसवा रोजा पवित्र रोजा म्हणून समज जाते पुढील समोर आपणसुद्धा आपण आढावा घेऊया याच मिनी बाजारमध्ये आणखी कोणकोणती कौन साहित्यांचे दुकाने सहजली आहेत गर्दी हळूहळू वाढत आहे कारण की आता सायंकाळ व्हायला काहीच अवधी आहेत दुपारची वेळ होती ढगाळ वातावरण होतं तरी मात्र काही प्रमाणात ऊन तापल्यानं नागरिक या बाजारामध्ये कमी प्रमाणात दिसून आले आता सायंकाळची वेळ आहेत गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळेच याच मिनी बाजारामध्ये नागरिकांची गर्दी वाढलेली आहेत विशेष महत्त्व या मिनी बाजारामध्ये दिसून येत आहे आणि अकरा एप्रिलला रमजान महिना म्हणजे उत्सव साजरा होणार आहे मात्र चंद्र दिसला तर हीच ईद साजरी केली जाणार आहेत सुद्धा युवकाने प्रतिक्रिया दिली आहे आपण याच मिनी बाजारच्या शोरच्या टोकावर म्हणजे इतोरा बाजार परिसरामध्ये पोहोचलो आहेत हां सीव्हीपी लिए खरेदी चालू आहे बच्चों के लिए कपडे वगैरे वो, वो बाद में लेंगे ना उधर जाएंगे तो इधर आप ये क्या बोलेगा रमजान का महिना है रोजा रोजा पकडा ना आज नाही पकडा बोलू बात कर, न्यूज में तू चॉकलेट खाई गुवा दुवा अच्छा चालू आहे शांती केली लिए हा शांती केली आहे तो चुकून आहे नक्कीच या देशामध्ये संपूर्ण जगतात अमन आणि शांती सर्व धर्म समभावाने राहावे एकोपयाने राहावे आणि सर्व समाज बांधव बंधुत्व म्हणून सर्वांनी मिळून राहावं ही सुद्धा दुवा करणार आहोत अशीसुद्धा प्रतिक्रिया याच पर्वामध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी युवकांनीसुद्धा दिलेल्या आहेत रमजानचं पर्व आणि संपूर्ण जगतामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये रमजानचा पवित्र महिना उत्सव साजरा केला जाणार आहे याच उत्सवादरम्यान जगामध्ये शांतता सु सुव्यवस्था आणि संपूर्ण विश्वामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी संपूर्ण नागरिक सर्व धर्म स्वभावाचे नागरिक म्हणून आपण एकोप्यान राहावं सुद्धा या ठिकाणी याच माध्यमातनं सूर निघालेला आहे या संपूर्ण रमजानचा पवित्र उत्सवात अमरावती शहरातील मीना बाजार परिसरामधनं आपण संपूर्ण नागरिकांच्या थेट प्रतिक्रिया आणि याच मीनाबाजारामध्ये दुकानांच्या साहित्यांची सुद्धा आढावा घेतलेला आहे पुढील टप्प्यामध्ये याच ठिकाणी पुन्हा रमजानचा उत्सवाचा संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत देणार आहोत तोपर्यंत पात्रा सिटी न्यूज कॅमेरामॅन रोहित हो खडेसोबत मी अजय शृंगारे पात्रा सिटी न्यूज अमरावती